आम्हाला कोणी पोरीच देत नाही. हा? काय म्हणतात? आम्हाला कोणी पोरीच देत नाही. तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे माहितीमध्ये असेल की माग सोलापूरला तरुण मंडळीने भाशिंग बांधून मोर्चे काढले, बरोबर आहे का? कलेक्टर ऑफिसला. काय म्हणून? आम्हाला कोणी पोरी देत नाही. मला सांगा, तुम्ही जर असं वागलो तर तुम्हाला पोरी द्यायला काय सरकारकडे काय कारखाना आहे का मुलींचा? हा? म्हणून पुत्र कसा पाहिजे? पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. म्हणून पुत्रही तसा पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे वित्त. वित्त म्हणजे पैसा. पैशामध्ये सुद्धा माणसाला सुख भेटणार नाही, कारण अमीर के जीवन में जितना महत्व सोने की चैन का होता है, गरीब के जीवन में उतना ही महत्व चैन से सोने का होता है. म्हणून समाधान हे महत्वाचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे देह. देह म्हणजे आपला देह. हा देह आपला आहे का? जोपर्यंत त्याला याच्यात जीव आहे तोपर्यंत त्याला किंमत आहे. आणि एकदा का याच्यातला जीव निघून गेला की लोक म्हणतात, आधी याला घराच्या बाहेर काढा. एक पुढारी माणूस रस्त्या पडून जात असताना, स्मशानभूमी पडून जात असताना त्याच्या पायाला एक हाडूक टोचलं आणि ते हाडूक त्याला बोलू लागलं. किती गोड बोलू लागलं. एक दिन निकले सैर करने, मन में कई अरमान थे. किती गोड बोलू लागले. एक दिन निकले सैर करने, मन में कई अरमान थे. एक तरफ हरियाली तो एक तरफ स्मशान थे. पैरों के तले चुभे हड्डी हड्डी के ये बयान थे. अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. त्याला सांगू लागलं, अरे बाबा, तू जसं आज फिरत आहेस तसं आम्ही सुद्धा फिरलेलं आहे, पण आमची काय झाली? आमची काय झाली? माती झालेली आहे. म्हणून देह सुद्धा आपला नाही. आणि पाचवी गोष्ट म्हणजे प्रपंच. इथं आल्याच्या नंतर बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची बहीण तुमच्यावर किती प्रेम करते हे जर प्रॅक्टिकली जर अनुभव घ्यायचा असेल, काय, तुमची बहीण तुमच्यावर किती प्रेम करते हे जर प्रॅक्टिकली जर अनुभव घ्यायचा असेल तर फक्त दोन दिवाळीला तिला साडी घेऊ नका, तिसरी दिवाळी तुमची कोर्टातच होईल. काय म्हणून संत म्हणले, प्रपंच म्हणजे आम्ही सगळेजण, इथं कोणीच कोणाच नाही, दिसत असे साच परी मिथ्या आणि या सगळ्यामध्ये माणसाचं पूर्ण जीवन निघून जातं. म्हणून संत म्हणले, बाबांनो, मानवी देहामध्येच सार्थक करता येतं अभंगाच्या रूपात.
मग कोण्या देही.